श्रीरामपूर शहरात मोठ्या प्रमाणात होत असलेल्या ओव्हरलोड वाहतुकीविरोधात अनेक तक्रारी येत असल्याने श्रीरामपूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशावरून श्रीरामपूर हद्दीतील भैरवनाथ नगर ते सुतगिरणी रस्त्यावरून पालिकेच्या साठवण तलावातून एका ठेकेदारामार्फत सुरू असलेल्या ओव्हरलोड मुरूम वाहतूक करणारे 11 डंपर मोटार वाहन निरीक्षक प्रवीण सर्जेराव यांच्या पथकाने पकडून त्यांच्या विरोधात नियमबाह्य वाहतूक प्रकरणी कारवाई केल्याची माहिती दिली.
आज दिनांक 6 मार्च रोजी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वारंवार होणाऱ्या तक्रारीमुळे, ओव्हरलोड वाहनांच्या वारंवार होणाऱ्या तक्रारीमुळे श्रीरामपूर शहरामध्ये सूतगिरणी परिसरामध्ये आम्ही ओव्हरलोड वाहनांचे तपासणी करून 11 वाहनांवर कारवाई केलेली आहे. यानंतरसुद्धा याच प्रकारच्या कारवाई सुरू राहतील.
ओव्हरलोड वाहतूक करणारे 11 डंपर एसटी कार्यशाळेत जमा करत असताना आरटीओ पाठोपाठ महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी याप्रकरणी जबाब नोंदवून यासंदर्भातील अहवाल वरिष्ठांकडे सदर करत महसूल विभाग देखील कारवाई करणार असल्याची माहिती कामगार तलाठी राजेश घोरपडे यांनी दिली आहे.
आजच श्रीरामपूर RTOने या ठिकाणी श्रीरामपूर नगर परिषदेचे ज्या मुरुम वाहतूक करणाऱ्या गाड्यांवरती कारवाई केलेली आहे ओव्हरलोड संदर्भात. त्यानंतर महसूल प्रशासनाची काय भूमिका असणार आहे, कशा पद्धतीने कारवाई असणार आहे?
RTOची कारवाई झाल्यानंतर आम्ही त्या संबंधित ड्रायव्हरांचा जबाब घेत आहोत. तो जबाब घेऊन तो रितसर अहवाल आम्ही वरिष्ठ कार्यालयाला पाठवून अहवाल पाठवणार आहोत आणि RTOची कारवाई झाल्यानंतर वरिष्ठ कार्यालय जे ठरवेल ती पुढे आम्ही कारवाई करणार आहोत.
याविषयी SNEWS Marathi वाहिनीने घेतलेला आढावा.